मंडळी, परेश मोकाशी दिग्दर्शित नाच ग घुमा हा बहुचर्चित चित्रपट 1 मे रोजी म्हणजेच महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सर्वत्र प्रदर्शित झाला. पहिल्या दिवशी या चित्रपटाला प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. या चित्रपटामध्ये मुक्ता बर्वे, सारंग साठे, मायरा वायकुळ, सुकन्या मुणे कुलकर्णी, शर्मिष्ठा राऊत, सुप्रिया पठारे, नम्रता संभेराव, मधुगंधा कुलकर्णी, कविता लाड, आशा दातने, पौर्णिमा डे, ललित प्रभाकर अशी भलीमोठी स्टारकास्ट पाहायला मिळते. या चित्रपटाची निर्मिती स्वप्नील जोशी, शर्मिष्ठा राऊत, मधुगंधा कुलकर्णी यांनी केली असून या चित्रपटाचं दिग्दर्शन परेश मोकाशी यांनी केलं आहे. तर काही दिवसापूर्वीच नाच ग घुमा या चित्रपटाची घोषणा झाली, त्यावेळी या चित्रपटात नेमकं काय पाहायला मिळणार अशी उत्सुकता प्रेक्षकांमध्ये होती. त्यानंतर चित्रपटाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि अवघ्या 24 तासात 4 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज या ट्रेलरला मिळाले होते. तेव्हाच वाटलं होतं का हा चित्रपट हिट होणार. दरम्यान चित्रपटाच्या प्रमोशनसाठी कलाकारांनी कंबर कसली होती. मीडियाच्या माध्यमातून अनेक मुलाखती देत कलाकारांनी चित्रपटाचं जोरदार प्रमोशनसुद्धा केलं होतं. अखेर काल बुधवारी म्हणजेच 1 मे रोजी भारत आणि भारताबाहेर हा चित्रपट प्रदर्शित झाला. तर तब्बल 356 थिएटरमध्ये दररोज 1300 स्क्रीनवरती हा चित्रपट प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. काल दिवसभर नाच ग घुमाचा आवाज थिएटरमध्ये दुमदुमत होता. या पहिल्या दिवसात नाच ग घुमा चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तब्बल 2 कोटी 50 लाखाची कमाई करत यशाचा पहिलाच टप्पा सर केला आहे. तर बाईपण भारी देवा झिम्मा या चित्रपटानंतर महिला वर्गाने नाच ग घुमा हा चित्रपट पुन्हा एकदा चांगलाच गाजवलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आठवड्याभरातच हा चित्रपट 10 कोटीच्या वर कमाई करेल असा विश्वास बांधला जात आहे. दरम्यान हा चित्रपट 100 कोटीच्या आसपास कमाई करू शकतो असेही अनेकांनी काल सांगितलं. तर वर्किंग वुमनसाठी कामवाली बाई किती महत्त्वाची असते हे या चित्रपटात दाखवण्यात आलं आहे. तीही एक माणूस आहे आणि तिलाही चांगली वागणूक मिळण्याचा हक्क आहे असं या चित्रपटात मांडण्यात आलं आहे. तर हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करतोय. या चित्रपटाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.